तो भाजपा में ही केसरी है ही, तो उसमें हिंदुत्व है. जिन्होंने छोड़ा है उन्होंने छोड़ा है, भले ही वो माने ना, अपने पिता के कदमों पे उतने नहीं चले हैं तो.
त्या उद्धव ठाकरे यांच्यावरती नाराज आहेत. सॉरी तुम्हाला मी.
नहीं, नाराज वाराज नहीं, सब पॉलिटिकल पार्टी है, सब अपने अपने हिसाब से चलते हैं, सबका वो है.
तर ठाकरे बंधू म्हणजे पहिल्यापासूनच मुंबईकरांचं स्वप्न होतं की त्या दोघांनी एकत्र यावं. तर बघू विकास होतोय की नाही.
आता ठाकरे बंधूंच्या समोर शिवसेना भाजपा आहेत, ज्यांच्याकडे रिसोर्सेस आहे, यंत्रणा आहे, कार्यकर्त्यांचं बळ आहे. कसं जिंकणार ठाकरे मुंबई?
मुंबई ठाकरेंचीच बोलतो तर ठाकरे येतील ना असं वाटतंय सगळ्यांना. बस एवढंच, अजून काय
विधानसभेला हारले ना ठाकरे.
काय बघू आता मुंबईत काय होतंय. विधानसभेचं झालं, लोकसभेला तर जिंकलेत ना. मग असं जज करू शकत नाही कोणाला कधी काय होईल ते. आदल्या दिवशी पण सगळं बदलू शकतं.
मराठी शाळांचं पतन झालंय. आता तुम्ही शिक्षक आहात, विचारून टाकतो मी तुम्हाला. हे जे आरोप होतात की मुंबईत मराठी शाळांचं पतन होत आहे, शाळा बंद केल्या जात आहेत, पगार दिले जात नाहीत, मुलांची संख्या घटते, कोण जबाबदार आहे याला?
तर हे तर कमीत कमी 2 ते हे सरकार जबाबदार आहे. बीजेपीची जी गव्हर्नमेंट, बघा सर, अकाउंटेबिलिटी रिस्पॉन्सिबिलिटी कोणाची आहे तर गव्हर्नमेंटची रिस्पॉन्सिबिलिटीज आहे, बरोबर आहे. इकडचा जे फायनान्स मिनिस्टर्स आहे, ठीक आहे, आपला हे अर्थमंत्री आहे, बरोबर आहे, मग एज्युकेशनल मिनिस्टर आहे, हे यांची जबाबदारी ना सर. पैसे कुठून येतात, काय येतात, कुठे जातात, लोकांना माहीतच नाही. 2 ते 5 हजार शाळा मराठी बंद होणार तर हे विचार कोण करणार?
भाजप तर म्हणते 25 वर्ष ठाकरेंची सत्ता होती बीएमसी मध्ये, मग त्यावेळेला त्यांना करता आलं नाही का?
कसं आहे बघा, बीएमसीचं जे बजेट आहे तुम्हाला पण माहिती आहे, 75,000 करोडचा बजेट आहे, बरोबर आहे का नाही? बरोबर आहे. आता लोकांना खूप आता माहिती आहे की कुठं ना कुठं करप्शन असतातच.